पोलीस स्टेशन खामगाव ग्रामीण हद्दीत अंबिकापूर चितोड येथील रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराडे वय 37 अंबिकापूर हा गुंड प्रवृत्तीचा असून त्याचे विरुद्ध मारामारी करणे, दंगल करणे, चोऱ्या करणे या सदराखाली बऱ्याच पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल असून सदर समूह अत्यंत धोकादायक समाजविघातक कृती करणारा असल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिनियम 1981 अन्वये प्रस्ताव तयार करून मंजुरीकरिता जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांना पोलीस अधीक्षक बुलढाणा यांच्या मार्फतीने सादर करण्यात आला होता. सदर प्रस्ताव जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा यांनी मंजूर केला असून त्यामध्ये रमेश उर्फ पोत्या गौतम हिवराडे अंबिकापूर राहणार तालुका खामगाव ह्यास एक वर्षासाठी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबत आदेश झाल्याने त्याच दिनांक 21 डिसेंबर रोजी बुलढाणा कारागृहात स्थानबद्ध करण्यात आले. नमूद प्रस्ताव हा खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केशव वाघ, पोलीस कर्मचारी प्रफुल्ल गाडेकर, रांची पुसाम, कैलास चव्हाण, मुकेश इंगळे यांनी तयार करून वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सादर करण्यात आला होता, अशी माहिती 22 डिसेंबर रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी खामगाव विनोद ठाकरे यांनी दिली. याबरोबर.